तालुका क्रीडा संकुलच्या मैदानावर उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरामध्ये श्रीराम मूर्तीची स्थापना करण्यात आली युवा नेते सुशांत खडे यांनी सपत्नी पूजा करून मूर्तीची स्थापना करण्यात आली सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खडे यांच्या हस्ते मूर्तीच्या समोर कलश ठेवण्यात आला विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले श्री रामाचे दर्शन घेण्यासाठी मंदिर परिसरात रामभक्त मोठ्या संख्येने येत आहेत आज व्यापारी डॉक्टर केमिस्ट यांनी सपत्नीक हवन करत विधिवत पूजा केली यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते कारसेवकांचा सत्कार करण्यात आला सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या पुढाकाराने मिरज शहरात भव्यशी राम मंदिराची प्रतिकृती साकारली पंचवीस हजार स्क्वेअर फुटामध्ये राम मंदिर उभा केलं ज्या रामभक्तांना अयोध्येत जाता येत नाही अशा रामभक्तांसाठी श्री राम मंदिराचं दर्शन घेण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे मिरज शहरातील तालुका क्रीडांगणावर भव्य असं राम मंदिर साकारलंय प्रभू राम मंदिरामध्ये मंदिरा एकशे चाळीस पिलर आहेत मंदिर हे पाच फुटाच्या एकशे पन्नास बाय एकशे तीस जागेच्या चौथाऱ्यावर उभारलं मंदिर पंचवीस हजार स्क्वेअर फूट एरियामध्ये उभारलं मंदिर उभा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्टील फायबर रंग आणि प्लायवूडचा वापर करण्यात आला श्रीराम मंदिरात राम, राम लक्ष्मण सीता आणि हनुमान देवा देवतांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी मंदिर परिसरात रामभक्त मोठ्या संख्येने येतात महाआरती होम हवन भजन गोंधळ कीर्तन रामरक्षा पठण व हनुमान चालीसा पठण गीत रामायण असे धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात आज एवढं पवित्र दिवसामध्ये अयोध्यात आपलं राम मंदिरांचे भव्य असं मंदिरं उभारणी करण्यात आलेली आहे तशीच त्याच प्रकृती तशाच पद्धतीची प्रकृती सांगलीमध्ये मा मान्य नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उभारणी करण्यात आली आहे आज त्या पवित्र दिवसा दिवशी आज होमचं हवन हवन आणि होम करण्यात आलेलं होतं त्यासाठी सर्व व्यापाऱ्यांना नामत लोकांना मिरजेचं नामत लोकांना बोलण्यात आलेलं होतं त्यासाठी नामदार सुरेशभाऊ खाडे यांचं खूप खूप आभारी आहे जय श्रीराम आज अयोध्यात ज्या ज्या लोकांना जाता येत नाही ज्या नागरिकांना जाता येत नाही त्या मिरजमध्येच अयोध्यासारखंच श्रीरामलला यांचं दर्शन घेता येत आहे आणि सर्वांनी ह्याचं लाभ घ्यावा हेच तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आहे एकोणीसशे ब्याण्णव साली मिरज शहरामधून सरचिटणीस भारतीय जनता पक्षाचा म्हणून आमच्या भागातून अनेक महिला आणि चांगले अनेक स्वयंसेवक कार्यसेवक म्हणून आम्ही गेलो होतो सहा डिसेंबर ब्याण्णवचा प्रसंग आम्ही स्वत डोळ्यांनी पाहिला आज या मिरज शहरामध्ये माननीय नामदार श्री सुरेशभाऊ खाडेसाहेब यांनी जी एक श्रीराम मंदिराची जी एक हुबेहूब अयोध्येची प्रतिकृती उभी केलेली आहे आणि आज जी काय रामाची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येमध्ये होते आहे तर या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये प्रत्येकाच्या हृदयात आज एकात्मतेची प्रतिष्ठापना झालेली आहे आजच्या या मिरजेच्या अत्यंत भव्य आणि दिव्य अशा या मंदिरामधील प्राणप्रतिष्ठेसाठी आमच्या मिरज भागातील सर्व कार्यसेवक सहकुटुंब यांच्या शुभ हस्ते इथे यज्ञ हवन आरती संपन्न झाली मिरजेतल्या अनेक प्रतिष्ठित नागरिकांना या ठिकाणी सहदाम्पत्य बोलावून हवन करून एक अत्यंत चांगली सेवेची संधी या ठिकाणी निर्माण केली गेली याचा आम्हाला अतिशय अभिमान वाटतो अनेक वर्षांचं स्वप्न अखंड हिंदुस्थानमध्ये जो काय अन्याय अत्याचार जनमताच्या बाबतीमध्ये घडत होता तो स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदा हे आहे आणि हे निश्चितच अतिशय आनंददायी आणि मनाला आल्हाददायक आहे आज बावीस जानेवारी हा दिवस सोर्नाक्षणानं कोरावा असा सगळ्या देशवासियांना तो आहे आज प्रभू रामचंद्र यांच्या अयोध्येच्या जन्मस्थानी आज मंदिराचे लोकार्पण सोहळा आणि प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची स्थापना हा सोहळा अयोध्यामध्ये होत आहे त्याचं उद्घाटन ज्यांनी हा प्रकल्प खूप वर्षापासून पेंडिंग होता पाचशे वर्ष सहाशे वर्ष ह्यामध्ये कितीतरी युद्ध झाली किती लोकांचे मृत्यू झाले किती लोकांनी आपलं रक्त वाहिलं आणि म्हणून हा दिवस महत्त्वाचा आणि पुण्याचा मानला जाईल का का तर त्या कारसेवक असतील काही इतर सगळे नागरिक असतील हिंदुत्वाचे काही लोक असतील पण ह्यांनी कारसेवकाचा एक हल्ला करून मस्जिद पाडून आज तिथं राम मंदिर उभारायला कोठानेच निकाल दिला आणि त्यानंतर आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी हा प्रस्ताव मांडला आणि प्रस्तावानंतर आज राम मंदिर तयार होऊन आज ते राम मंदिर सगळ्यांना लोकार्पणासाठी उपलब्ध करून द्यायची व्यवस्था केली मी धन्यवाद मानतो मोदी साहेबांचं साहेबांचं अमित शहा साहेबांचं आणि सर्व कारसेवकांचं असेल आणि ज्याने ज्याने ह्या मंदिरासाठी प्रयास केला ज्याने इच्छा व्यक्त केल्या कितीतरी पिढ्या ह्यामध्ये गेल्या की आज राम मंदिर होते का नाही होते की नाही पण हे राम मंदिराज उभा राहिलं ना त्याचा लोकार्पण सोहळा आज तिचा सं बारा वाजता संपन्न होतो आहे मी सगळं नागरिकांना विनंती करेन की ऑनलाईन हा सोहळा होणार आहे आपल्या इथं पण आपण ऑनलाईनची सोय केलेली आहे स्किन लावलेली आहे तो सोहळा बघण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं कालपासून आमच्या मिरज शहरामध्ये एक जल्लोषाचं वातावरण एक मोठी रामलुलांची एक रॅली काढली गेली आणि आज सकाळी इथं मूर्ती प्रतिष्ठानचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर होमचा कार्यक्रम झाला होमला जवळजवळ दोनशे अडीचशे लोक इथं होमला बसले प्रसाद झाला कारसेवकांचा आम्ही मान सन्मान सत्कार केला त्यांचं अभिनंदन केलं तर असा हा कार्यक्रम संपन्न झाला आणि आता दर्शनासाठी काही वेळातच दर्शनासाठी मंदिर उघडं होईल ओपन होईल सगळ्यांना दर्शन घ्यायला इथं मुबा मिळेल संध्याकाळी गीत गीतरामायणचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या गीतरामायणच्या कार्यक्रमालाही आपण सर्वांनी उपस्थित राहावं एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि निश्चितच आज केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र असेल केंद्रामध्ये मोदी साहेब असतील आणि महाराष्ट्राचे साहेब असतील त्यांचं मी सगळ्या नागरिकांच्या वतीनं ना, हा सोहळा आमच्या नशिबी आणला आणि जिता जागता बघायला आम्हाला भाग्यता आमचा आणला आपण सगळे भाग्यवान ठरलो त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम